नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं. तर आरोग्यसेवकसाठी, आरोग्यसेविकेसाठी तांत्रिक प्रश्न पाहत आहोत. आजचा हा भाग I think 35वा आहे. ऑलरेडी खूप सारे टाकलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी पाहिले नसतील पाहून घ्या. आणि राहिला प्रश्न, ज्यांनी ज्यांनी नोट्स बाय केले नसतील करून घ्या. खूप सारे विद्यार्थी काही गरीब परिस्थितीतून आलेले आहेत, खूप सारे रिक्वेस्ट वगैरे करत आहेत की प्राईस कमी करा म्हणून. तर लक्षात असू द्या, आपण 50% प्राईज ऑफ केलेली आहे. इथं प्राईज मॅटर नाही आहे, फक्त विद्यार्थ्यांची चांगली तयारी व्हावी म्हणून आम्ही नोट्स काढलेले आहेत. तर त्यामुळे अवश्य तुम्ही बाय करा. फक्त 50 रुपये प्राईज आहे, अगोदर 100 होती, ती कमी केलेली आहे तुमच्यापर्यंत स्टडी मटेरियल पोहोचावं म्हणून. त्यामुळे अवश्य बाय करून घ्या. अतिशय टॉप लेवलचे प्रश्न आहेत. 1600 प्रश्न तुम्हाला 50 रुपयामध्ये मिळून जाणार आहेत, जे की महत्त्वाचे आहेत, आमच्या टीमने काढलेले आहेत. बाय करून घ्या. पहा, पहिला प्रश्न, गोवर लस देण्याचा मार्ग कोणता आहे? आणि हे जे प्रश्न आहे ते प्रिव्हियसला विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा करेक्शन करत जा की किती प्रश्न योग्य येतात. अंतत्वचेमध्ये दिलं जातं हे गोवर लस. आणि लक्षात असू द्या, जेवढे काही लसीचे प्रकार आहेत ते कशावर नियंत्रण ठेवतात, कोणत्या रोगाचं नायनाट करतात, यावर तुम्ही जास्तीत जास्त फोकस करा, त्यावर प्रश्न पडतो. त्यानंतर पुढे पहा, शरीरपेशीच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता रोग होतो? तर अनियंत्रित विभाजनामुळे कर्करोग हा होत असतो, सर्वांना माहीत असेल, कॅन्सर आपण ज्याला म्हणतो. आणि याचा उपचार वगैरे करण्यासाठी कोबाल्ट हा धातू वापरला जातो, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर मधुमेह नावाचा हा जो रोग आहे तो इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होत असतो, ज्याला आपण शुगर म्हणतो. तसेच बाकीचे जे रोग आहेत त्या सर्वांची माहिती मी दिलेली आहे. दूरदृष्टीता असणाऱ्या व्यक्तीने कोणते भिंग वापरायला हवे? तर ज्याला ज्याला दूरदृष्टीता असते तर तो कोणतं भिंग वापरतो? बहिर्वक्र. आणि ज्याला निकटदृष्टी तो आंतरवक्र, लक्षात असू द्या. त्यानंतर मलेरिया आणि डास यांच्यातील संबंध कोणत्या शास्त्रज्ञांनी शोधून काढले? तर प्रश्न खूप डिफिकल्ट आहे, परंतु विचारण्यात आलेला आहे. तर हा जे आहे ते रोनाल्ड रॉस यांनी, या शास्त्रज्ञाने मलेरिया आणि डास यांच्यातील संबंध शोधून काढलं किंवा स्पष्ट केलं. आणि डॉक्टर साल्क यांनी कोणत्या साली पोलिओ प्रतिबंधक लस शोधली? तर 1955ला. आणि पोलिओ या रोगाला काय म्हणतात? मराठीमध्ये बालपक्षघात म्हणतात, हे सुद्धा लक्षात असू द्या. आणि त्यानंतर मानवी शरीरातील रक्ताचं वजन शरीरात किती टक्के असते? तर 8% हे रक्ताचं वजन मानवी शरीराच्या एकूण वजनाच्या प्रमाणात असते. आणि त्यानंतर कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व असते? तर लक्षात असू द्या, कोणत्या फळामध्ये असतं? पेरूमध्ये, आंबामध्ये, लिंबूमध्ये, सगळ्याच फळांमध्ये या ठिकाणी क जीवनसत्वाचं प्रमाण आढळतं. असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो आलटून पालटून, त्यामुळे लक्षात असू द्या. त्यानंतर कोणत्या कीटकापासून रोगाचा प्रसार होतो? तर लक्षात असू द्या, डासापासून या हत्ती रोगाचा प्रसार होत असतो. आणि एक लक्षात असू द्या, समजा दोन ऑप्शन तुम्हाला माहीत आहेत की याच्यामध्ये क क असतो, पण आंबा तुमच्या निदर्शनास आलेला नाही, पण सर्व या ठिकाणी पर्याय असेल तर तुम्ही सर्वला करेक्ट टिक करा, कारण का दोन ऑप्शन तुमच्याकडे शिल्लक आहेत आणि हा सुद्धा असणारच कुठे ना कुठे, म्हणून त्यामुळे असं तुम्ही एक नॉर्मल लॉजिक लावत जा. त्यानंतर मानवी शरीरातील सर्वात लहान हाड हे आपण ऑलरेडी सांगितलं, कानामध्ये स्टेप्स नावाचं असतं. सर्वात मोठं मांडीमध्ये असतं, फिमर नावाचं. आणि कोणत्या शास्त्रज्ञाने पेशीचा शोध लावला? तर रॉबर्ट हुकने पेशीचा शोध लावला. आणि एड्स रोगाचं विषाणू शरीरातील कोणत्या पेशीवर परिणाम करतात? तर हे सर्वांना माहीत असेल, I think हे जे आहे ते पांढऱ्या पेशीवर परिणाम करत असतात. आणि त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, रोगाचे निदान करण्यासाठी शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा घेण्याच्या पद्धतीला कोणत्या नावाने संबोधतात? तर ती जी पद्धती आहे ती बायोप्सी नावाची पद्धती आहे. आणि 13वा, एड्सच्या पहिल्या रुग्णाचं नाव काय आहे? रॉक हडसन. आणि हे जे प्रश्न आहेत ते आलेले आहेत बरं, हे टॉप लेवलचे आहेत, त्यामुळे लाईक करत चला, शेअर करा मित्रमैत्रिणीसोबत. आणि वर मी सांगितलं कर्करोगावर उपचार करताना कोणत्या धातूचा उपयोग होतो, तर कोबाल्ट याचा उपयोग होत असतो. आयोडीनमुळे गलगंड वगैरे हा आजार वगैरे होत असतो. त्यानंतर लक्षात असू द्या, खूप सारे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. अवश्य तुम्ही लाईक वगैरे करत चला, शेअर करा. आणि ज्यांनी ज्यांनी बाय केले असतील बाय करून घ्या. 50% आजच्या दिवसासाठी ऑफ आहे, नंतर अजून वाढेल, नंतर अजून म्हणू नका की प्राईस कमी करा म्हणून. अवश्य बाय करून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा.